नमस्कार मैत्रिणींनो, तर अं, तर मी आता मनीषाताईंच्या घरी आलेले आणि मला त्यांना भेटून एकदम छान वाटलंय.
नमस्कार सगळ्यांना.
म्हणजे मला घरी वाटत पण नव्हतं <laughs> की मी पोचल तिथपर्यंत म्हणून.
लय कसरत करत करत इथपर्यंत आल्या ताई दाद्या.
हा, आणि अं, खरंच मला इतकं मनापासून धन्यवाद, कारण मला वाटलंच नाही की मी नवीन घरी अशी गेले म्हणून. एकदम आपल्या माणसात आल्यासारखं मला अं, अनुभव आला म्हणजे. आणि जरी तुम्हाला म्हणजे त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि <laughs> माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणाला चकलीचं पीठ घ्यायचं असेल तर नक्की सांगा आणि मसाला पण घ्यायचा असेल तरी पण सांगा मनीषाताईंच्या ह्याच्यावरती.
आणि ताईंनी हो इथं येऊन चकलीचं पीठ त्यांनी ना इतकं म्हणजे पिठाचं मला माहित नव्हतं मैत्रिणींना, पण चकली माझ्या घरात पहिल्यांदा बनली बरं का.
हा.
म्हणजे मी कधी चकल्या बनवत नव्हते, मी विकतच आणायचे, पण ताईंनी घरी आल्या आणि आज चकली इथं येऊन त्यांनी त्यांचं पीठ आणून आहे ना कशी बनवली, कसं काय केलं ते सगळं बघितलं. म्हणजे आम्ही मग आम्हाला दाखवलं आणि माझ्या व्हिडिओवरती मी काढलेलं आहे सगळं. मनीषा जाधव तुम्हाला तर चॅनल माहिती सगळ्यांना, मनीषा मसाले बारामती. आणि ताईंकडून आहे ना एकदा तुम्ही सगळेजण एकदा घेऊन बघा ते पीठ. लय नाही महाग, अडीचशे रुपये किलो आहे. अर्धा किलोचे तुम्ही पीठ अर्धा किलो जरी घेतलं ना तर तुम्हाला मिळतं.
हा.
तुमच्या घरपोच येतं, कुरिअरची किंवा पोस्टाची काही सेवा असेल ना त्याचं काय चार्ज जातो आणि हे पीठ जातं. तुम्ही अर्धा किलो पासून पावशेर पासून पण द्या.
हा हा नाही तर पाहिजे तेवढं देते, अर्धा किलो.
हा, फक्त तुम्हाला तेवढं कुरिअर चार्ज तुमचं तुम्हाला
हा,
आणले असते येताना चार दोन पॅकिंग
भरावं लागेल.
नाही आणलेत ना दोन तीन,
घेऊ शकले असते.
<laughs> नाही, आम्ही घेऊ नक्की विकत.
दोन तीन आणलेत.
आणि तुम्हाला जर कोणाला पाहिजे नसेल तर ताईंकडून नक्की घ्या, ताईंना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर घ्या, सांगा तुमचा नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अठ्ठेचाळीस अठरा.
हा हो, कसं वाटलं आमच्या घरी येऊन अचानक? <laughs>
नाही, छान वाटलं खरंच. म्हणजे असं वाटलंच नाही मला मी कुणाच्या दुसऱ्याच्या घरी गेले म्हणून, असं जवळच्याच कुठल्या तरी व्यक्तीच्या घरी गेले असं मला वाटलं.
हा, ये होता.
कारण मी त्यांचे व्हिडिओ सारखे बघते, म्हणजे अं, म्हणजे त्याच्या माणूस कसं म्हणतं व्हिडिओत वेगळं दाखवतंय, घरी वेगळं दाखवतंय, पण असं नाही, सेमच आहे.
हा
म्हणजे जे व्हिडिओ दाखवते तेच समक्ष आपल्याला बघायला भेटते. म्हणजे अनुभव आल्याशिवाय माणूस अं, हे करत नाही की प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय. तर त्यासाठी मग मी त्यांना भेटण्यासाठीच खास आलते की कारण एखाद्या मोठ्या व्यक्तीचं आपण काहीतरी पुढं बघून काहीतरी करत असतो ना. आता चांगल्या चांगल्या व्यक्तींचं पुढं हे करून आपण अं, जीवनाची वाटचाल करायची असती.
नाही. आणि
तर
मार्गदर्शन.
पहिल्यांदा आपण काय होतो की बाबा खचून जातो, आता बाबा नवीन आहे मग कोणी घेईन का नाही. प्रयत्न करत राहत राहा, हो का, प्रयत्न आणखी परमेश्वर असतो. काय म्हणतात ना, try try but don't try, एवढंच येतं मला इंग्रजीमधलं. प्रयत्न करत राहा, यश नक्की तुम्हाला येईन. आणि चकले केलेले ताई तुम्हाला दाखवते, ते कसे केलेले ते दाखवते त्यांना.
हम्म. आणि तुम्ही बघू शकताय, हे बघा याचा कलर बी बघू शकताय आणि खमंग पण कशा झाल्या ते ताईंनी बी तुम्हाला सांगितलंय, कारण मी त्यासाठी
आणि लय कडक आणि एकदम मस्त झालं बरं का.
हा म्हणजे आता हा
आता गौराई येते का, तर गौराईला तुम्हाला पीठ बनवतं कसं राहतं आता, थोडं वादळाचा दिवस आहे आणि पीठ बनवायचं म्हणलं तर ते बनत नाही माझ्या मैत्रिणींना. तर एकदा घेऊन बघा, अडीचशे रुपयाचं एक.
किलो येतं मस्तपैकी.
हम्म.
ह्या अर्धा किलोच्या चकल्या येतात.
हा, अर्धा किलोच्या एवढ्या होत्या त्यात, म्हणजे तुम्हाला बास होते ते जर गौराईच्या टायमिंगला जर एवढ्या.
हा अर्धा किलो पण तुम्ही घेऊन बघू शकता.
हा
आणि मटेरियल पण त्यांनी सगळं चांगलंच वापरलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला इथून पुढे दाखवते ना की कुठलं मटेरियल वापरलं जातं, काय केलं जातं, नक्की दाखवा तुम्ही.
हा हा सगळं तुम्हाला हा नक्की दाखव.
आणि दुसरं पण तुम्हाला जर काय पाहिजे नसेल तर शेंगदाण्याचे लाडू, गुळाचे शेंगदाण्याचे लाडू, नंतर शंकरपाळ्या, चिवडा जे गौऱ्यांना लागतं ना ते पण तुम्ही त्यांना सांगा, ते तुम्हाला बनवून देते आणि ते दाखवते पण.
हा आणि तुम्हाला दाखवलं जाईल की कशा पद्धतीने बनवले, कारण मला प्रामाणिकपणे काम आणि चांगलं शुद्ध हे मला पहिल्यापासून आवडतं.
हो. आणि त्यांच्या तिकडे तुमच्या इकडे मूग वगैरे जास्त बनत असेल ना, तर गावरान मूग वगैरे, मटकी कुणाला पाहिजे असेल, मूग कुणाला पाहिजे असेल, फुलगे कुणाला पाहिजे असतील, ज्वारी कुणाला पाहिजे असेल गावरानमधली, कारण का भूम पराठा आपल्या त्या भागात आहे ना सगळं चांगलं पिकतं आणि गावरान पिकतं.
हा मग
तिकडं मला वाटतं केमिकल कमी प्रमाणात वापरलं जातं.
हम्म. हा, ज्वारी हे जास्त म्हणजे ज्वारीची ही पिकं जी नगदी पिकं असतात ना ती जास्त घेतली जातात तिकडच्या साईडला, आमच्या तिकडच्या साईडला.
तर तुम्हाला किलो दोन किलो पाहिजे असेल मूग, चवळी, मटकी, हरभरा, तर ह्या ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करत जा आणि तुम्ही सगळं विकू शकता, सगळं विकायचं.
हा हा तरी पण हा नाही, हा शेतात जे तुम्हाला म्हणजे गावरान पद्धतीने आता जे तुम्ही केमिकल
अगदी मी सांगते तुम्हाला की तुम्ही मसाला सुद्धा तिथं बनवून विका, खरंच विका.
<laughs>
म्हणजे खरं सांगू का मैत्रिणींनो, पेटाला एकसारखी शेजारी शेजारी कितीतरी दुकान असतं, ती एकाने चालू केलं मग दुसऱ्याचं बंद पडत नाही.
हा असतं ते.
परमेश्वर सगळ्यांच्या झोळीत सगळ्यांना सारखं टाकत असतो.
माझा पण तेच दृष्टिकोन असतो की आपल्यामुळं कुणाला नको व्हायला, काय त्यांनी हे केलं म्हणून आपण दुसऱ्याचं बघून चांगलं करायचं, दुसऱ्याकडून काहीतरी चांगलं घेता येईल हे बघायचं.
हा, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की ताईंनी जरी कधी मसाला वगैरे काय चालू केलं तरी त्यांना नक्की सपोर्ट करा, नक्की त्यांच्याकडून घ्या. मला जसं तुम्ही सपोर्ट करता, साथ देता, तसं त्यांना पण द्या आणि सगळ्यांनी पुढे जावा.
हा <laughs> चालते. तर सगळ्यांना नमस्कार ह्याच्याबद्दल, आणि आपण नंतर अशाच व्हिडिओ सोबत भेटू नंतर. तोपर्यंत नमस्कार, Bye bye.
Bye bye. <laughs>